नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी सुरू झाली आहे. काल वसुबारस होता आणि आज धनत्रयोदशी होती. तर धनत्रयोदशी म्हणजे धनाबद्दल बोलणं आलं. बुलियन एक्सचेंज, स्टॉक एक्सचेंज त्याच्यामध्ये प्रचंड तेजी आलेली आहे. सोन्या चांदीचे भाव वधारलेले आहेत. वधारल्यानंतर किंचित खाली आणि वेगळं, पण मूळ टप्प्याटप्प्याने वर जातात. आणि याशिवाय जमिनीच्या भावांनाही सोन्याचं मोल आलेलं आहे. जमिनीच्या भावाचं जे काही मोल असते ते सगळ्यात कोणाला कळतं ते म्हणजे बिल्डर, राजकारणी आणि प्रशासक यांना. आणि कुठे प्रोजेक्ट नवा होणार आहे हे ज्यांना माहिती असतं ते अगोदरच तिथल्या जमिनी खरेदी करतात. पुण्यामध्ये एक प्रकरण सध्या गाजते. त्याच्या अगोदर मी तुम्हाला पिंपरी चिंचवडमधलं एक प्रकरणही सांगतोय. आणि त्या प्रकरणामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये बघा, तुम्हाला सांगतो की त्या भागामध्ये महानगरपालिका आहे, हिंजवडीसुद्धा जवळच आहे जिथे IT नगरी आहे. आणि अशा ठिकाणी जेव्हा डेव्हलपमेंट होते तेव्हा त्या जमिनींना फार मोठी किंमत आलेली असते. त्या हिंजवडीमध्ये एका भागामध्ये असं झालेलं आहे की जे चिखली कुदळवाडी नावाची जो भाग आहे त्याच्यामध्ये छोटे मोठे उद्योग आहेत, भंगारवाले आहेत, स्क्रॅपवाले ज्याला म्हणतात ते आहेत, आणि ऑटो सेक्टरमध्ये तिथे मोठं ऑटो हब आहे, वाहनांचे उद्योग आहेत, त्यांना सुटे सुटे भाग पुरवणारे 5-1 हजार, 4-5 हजार उद्योग आहेत तिथे. पण त्याचबरोबर तिथे काही अनधिकृत वसाहती आहेत. आता तिथले आमदार कोण आहेत? महेश लांडगे, भारतीय जनता पक्षाचे. त्यांनी विधानसभेमध्ये एक प्रश्न उपस्थित केला होता तिथल्या वस्त्यांबद्दल. आता मारुती भापकर हे पिंपरी चिंचवडमधले तळमळीचे कार्यकर्ते आहेत. गेल्या वर्षी आणि काही महिन्यांपूर्वी परत एकदा मी तिथे एक दोन कार्यक्रम माझे व्याख्यान होते म्हणून गेलो होतो. मारुती भापकर हे सामाजिक कार्यकर्ते, अत्यंत तळमळीचे, प्रामाणिक, सच्चे कार्यकर्ते आहेत, लढाऊ कार्यकर्ते आहेत. तेव्हाच मला सांगत होते की पिंपरी चिंचवडमध्ये बऱ्याच काही गडबडी चालू आहेत आणि म्हणून मग अमुक ठिकाणी बांगलादेशी आहेत, अमुक ठिकाणी रोहिंग्या आहेत, अमुक ठिकाणी पाकिस्तानी आहेत, असं म्हणून तिथे साफसफाई करायची, तिकडच्या घरांमधनं झोपडपट्ट्यांमधनं हाकलून द्यायचं लोकांना आणि तिथे कब्जा करायचा, असा डाव चालू असल्याची माहिती मला तिथे मिळाली. आणि मारुती हे तर सातत्याने वेगवेगळ्या प्रश्नांवरती लढत असतात.
एकदा तर ते नगरसेवकसुद्धा होते. मेधा पाटकर असतील, त्यांच्या अनेक आंदोलनामध्ये आणि इतर अनेक आंदोलनामध्ये ते सहभागी आहेत, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर आता हे भोसरीचे आमदार महेश लांडगे आहेत हे मी तुम्हाला सांगितलं. तर त्या ठिकाणी 1000 एकर जागा त्याच्यावरती डोळा आहे आणि त्यामध्ये आता सत्ताधारी पक्षाचे आमदार, सगळे आमदार असतील, खासदार असतील, प्रशासक असतील, म्हणजे जे PMRDA प्राधिकरणाचे महानगरपालिकेचे अधिकारी आणि बिल्डर यांची युती झालेली आहे. जागा मोकळी करायची आणि ती ताब्यात घ्यायची, असं करोडो रुपयांचा याच्यामध्ये हितसंबंध आहेत आणि या सगळ्याला मंत्रालयाचा आशीर्वाद आहे असा संशय आहे. आता तुम्हाला सांगतो प्रकार काय चालतो. कुठेही झोपडपट्टी समजा साफ करायची असेल तर तिथे रोहिंग्या, बांगलादेशी आहे असं सांगून हाकलायचं त्यांना आणि मग तिथे जमिनीचा ताबा घ्यायचा, असा अनेक शहरांमध्ये घडू शकतं. त्यामुळे राष्ट्रप्रेम, देशभक्ती वगैरेच्या बुरख्याखाली यांचा डाव काय असतो हे ओळखा तुम्ही. आता तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी सगळे लोक म्हणजे याच्या संबंधी मूग गिळून गप्प आहे. इंद्रायणीच्या पात्रामध्ये प्रदूषण आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अनधिकृत बंगले आहेत, ते नाही पाडणार हे लोक. श्रीमंतांचे बंगले त्याला हात लावणार नाही, ते फक्त हात लावतील ते या सांगायचं की झोपडपट्टीवाले अनधिकृत आहेत, रोहिंग्या आहेत, बांगलादेशी आहेत असं सांगून त्याचं व्यवस्थित सर्वेक्षण व्हायला पाहिजे आधी कोण आहे तिथे आणि यांचा याच्यामागचा डाव काय हे लक्षात घेतलं पाहिजे. पिंपरी चिंचवडमधले सामाजिक कार्यकर्ते म्हणतात की रोहिंग्या, बांगलादेशी, पाकिस्तान हाकलून द्या ना सगळ्यांना, त्यांचं काहीच म्हणणं नाही, पण बिल्डरांचे हितसंबंध लक्षात घेऊन जर तुम्ही काही करणार असाल आणि हजार हजार एकर जमीन गिळंकृत करत असाल तर त्याला तिकडच्या सामान्य नागरिकांचा विरोध आहे, सामाजिक कार्यकर्त्यांचा विरोध आहे, हे लक्षात घ्या. आता तसाच एक प्रकार हा पिंपरी चिंचवडचा मी तुम्हाला सांगितलं, शेजारीच पुण्यामधला एक प्रकार आता समोर येतोय आणि तो प्रकार आहे जैन बोर्डिंगचा. आता मी तुम्हाला सांगतो की ही जी सगळी वसाहत आहे त्या जैन बोर्डिंग पुण्यामध्ये शिवाजीनगर परिसरात, मॉडेल कॉलनी परिसरामध्ये हा भाग आहे. या भागामध्ये मी लहानाचा मोठा झालो. या भागामध्ये हा सगळा भाग मला माहिती आहे, माझ्या लहानपणापासून मी तो भाग बघितलेला आहे.
आणि त्या ठिकाणी आता तुम्हाला माहिती असेल की पुण्यात ती मेट्रो होती, गणेशखिंड रोडवरून जाणारी, त्यामुळे त्या भागाला आणखीन व्हॅल्यू आली. मुळातच ती अतिशय प्राईम लोकॅलिटी आहे, जवळ शिवाजीनगर स्टेशन आहे, विद्यापीठ जवळ आहे, मुंबईच्या बाहेर पडायला सुद्धा तिथनं सोयीचं आहे. तिकडनं फर्ग्युसन कॉलेज, डेक्कन जिमखाना हा भाग जवळचा आहे, पुणे स्टेशनला जायचा मार्ग जवळचा आहे, त्यामुळे ही प्राईम लोकॅलिटी आहे. अशा ठिकाणी जैन बोर्डिंग हॉस्टेल आहे, विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, आणि तिथे दिगंबर जैन बोर्डिंग आणि श्वेतांबर जैन बोर्डिंग आहे. 1958 साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी हे हॉस्टेल उभारलं. आता काही विश्वस्त या जागेवर नियंत्रण ठेवून डेव्हलपमेंट करण्याच्या बाजूने होते आणि काही जणांचा त्याला विरोध होता. बातमी अशी आहे की काही दिवसांपूर्वी ही जागा परस्पर हडप करून तिची विक्री करण्यात आल्याचा आरोप जैन समाजाकडून झाला. पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांनी या जागा विक्रीला मंजुरी देताना सर्व नियम आणि कायद्यांची पायमल्ली केली असा आरोप आहे. आणि या जमीन विक्रीच्या व्यवहाराशी संबंध असलेल्या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी लागेबांधे असल्याचा आरोप करण्यात येत आहे. गंभीर आरोप आहे. मुरलीधर मोहोळ ज्यांच्याकडे सहकार खाते, नागरी उड्डयन खाते, दोन्ही खात्यांचे राज्यमंत्री आहेत ते, पुण्याचे महापौर होते ते, पुण्याच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते ते, नगरसेवक होते आणि आता खासदार आणि मंत्री आहेत. आता त्यांच्यावरती अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचा वरदहस्त एवढंच तर देवाभाऊचे लाडके आहेत ते, देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहेत ते. आता तुम्हाला सांगतो या संबंधीची जी बातमी आहे ती काय आहे, आरोप काय? जैन बोर्डिंग हाऊसची जमीन विकण्याच्या व्यवहारात मोहोळ यांचा हात आहे. बिल्डर आणि मोहोळ यांनी मिळून ही जागा विकली. या प्रकरणात जो आडवा येईल त्याला तुडवल्याशिवाय सोडणार नाही असा इशारा राजू शेट्टी यांनी दिलेला आहे. राजू शेट्टी हे अत्यंत प्रामाणिक आहेत. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात जी लढाई लढतायत, कोल्हापूरमधल्या टोल आंदोलनामध्ये ते अग्रभागी होते ते, जसे ND Patil होते, गोविंद पानसरे होते, तसे राजू शेट्टी होते. शेतकऱ्यांसाठी लढणारा, लाठ्या काठ्या खाणारा, तुरुंगात जाणारा, उपोषण करणारा, शेकडो किलोमीटरची यात्रा करणारा असा हा लढवय्या माणूस आहे. जे खासदार होते, लोकवर्गणीतनं एक एक रुपये जमवून ते खासदार झाले. अत्यंत तळमळीचे आहेत ते. त्यांना त्यांच्याबद्दल, त्यांच्या प्रामाणिकपणाविषयी शंकाच घेण्याचं कारण नाही. त्यांनी असा इशारा दिला आहे की या प्रकरणात जो जो आडवा येईल त्याला तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि जैन बोर्डिंग, आता ते काय म्हणतायत की या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष देण्याचे यांनी लक्ष देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला असली आश्वासनं नकोत. जैन बोर्डिंग हाऊसच्या जमिनीच्या विक्रीचा व्यवहार रद्द झाल्यावरच आम्ही विश्वास ठेवू, तोपर्यंत आमचा लढा हा चालू आहे. दिवाळीनंतर या जमीन विक्री व्यवहाराला स्टे देण्याची ऑर्डर देऊन मुख्यमंत्र्यांनी पुण्यात यावे, आम्ही त्यांचा सत्कार करू, असं rajushetty म्हणाले. दणदणीत बोललेत ते, सणसणीत बोललेत ते. आणि बघा, आता रोहित पवार यांनी सुद्धा यांच्यावरती आरोप केला आहे. जैन समाजाच्या हॉस्टेलची जागा हडपली गेली आहेत असं ते म्हणाले. आणि हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणतात, त्यांनी अगोदर जैन मंदिरही पैशासाठी गिळंकृत केले असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. आता जैन समाज हे अतिशय चवताळून उठला आणि त्याने पुण्याच्या कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा काढण्याची हाक दिली. मग त्यानंतर मोठं आंदोलन झालं वगैरे वगैरे. आता या प्रकरणात तुम्हाला सांगतो की मुरलीधर मोहोळांनी काहीतरी खुलासा केला आहे की या गोखले कन्स्ट्रक्शनशी त्यांचा काही संबंध नाही, पण आधी संबंध होता, आर्थिक संबंध, आता नाही, त्यांनी अंग काढून घेतलेला आहे. परंतु या सगळ्या व्यवहाराला बँकांकडनं, तहसीलदाराकडनं कशा पटापट हे सगळा व्यवहार व्हायला परवानग्या मिळाल्या, हे सगळं अद्भुत आणि आश्चर्यकारक आहे. पटापट कामं झाली आणि ही जमिनीवरती डोळा आहे हजारो कोटी, म्हणजे 250-300 कोटी रुपयांचा हा प्रचंड व्यवहार, काही जण म्हणतात त्यापेक्षाही जास्त करोड रुपयांचा हा व्यवहार आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडला सुद्धा जमिनीवरती डोळा ठेवायचा, मुंबईला धारावी संपूर्णपणे अदानी, गौतम अदानींना आंदण द्यायची आणि वर आशिष शेलार हे भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे माजी अध्यक्ष आणि आता मंत्री असलेले म्हणतायत की उद्धव ठाकरे हे म्हणजे लँड शार्क आहेत, लँड माफिया आहेत. काय काय वाटेल ते बोलता, म्हणजे काय काय कुठला आरोप करताय तुम्ही, काय केलं त्यांनी? म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात जनरल आरोप करायचा की ते अमुक आहेत, ते तमुक आहेत, किंवा काँग्रेसवाले तर भ्रष्टाचार आहेत म्हणायचं. पूर्वी शरद पवारांवरती अशा प्रकारचे आरोप केले जात होते, पण एकही आरोप हे सिद्ध करू शकले नाही. कुठल्या जमिनी विरोधी पक्षांनी बळकावल्या सांगा ना, आणि बळकावल्या असल्या तर ते पुरावे दाखवा आणि सिद्ध करा आणि त्या मोकळ्या करू द्या तुम्ही. कोणीही सार्वजनिक जमिनी बळकावत असेल, स्वस्तामध्ये पदरात पाडून घेत असेल तर त्याच्याविरुद्ध आवाज कुठल्याही पक्षाचा असो आवाज उठवायलाच हवा.
याबाबत मुंबई तकच्या ओंकार वाबळे यांनी प्रथम आवाज उठवला, बातम्या दिल्या त्यांनी, त्यांचं मी अभिनंदन करतो. मुळातूनच त्यांनी यासंबंधी आवाज उठवलेला आहे, मुळातच सगळा तपशील बाहेर काढलेला आहे. आणि चॅरिटी कमिशनर असतील, कलेक्टर ऑफिस, तहसील यामध्ये काय काय चालतं हे त्यांनी समोर आणलेलं आहे. जर तुम्ही महत्त्वाची व्यक्ती असाल तर तुमची कामं पटापट होतात. आता महत्त्वाची व्यक्ती कोण याच्यात आता मुरलीधर मोहोळ अडचणीत किंवा त्यांच्यावरती आरोप होऊ झाले होते, माझा काही संबंधच नाही असं ते म्हणणारच, पण काही ना काही त्यांचा संबंध आहे असा संशय निर्माण झाला आहे. आणि आता तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं करिअर आत्ताच राष्ट्रीय स्तरावरती सुरू झालेलं आहे. पुण्यामध्ये अजितदादा पवार हे पालकमंत्री आहेत, पुण्याचे सुभेदार आहेत. त्याच्या अगोदर पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील होते. या चंद्रकांतदादा पाटलांना सांगलीमध्ये ते पाठवून देण्यात आले. पुण्याची सुभेदारी आता पालकमंत्रीपद अजितदादांकडे. पूर्वी पुण्याची महानगरपालिका अजितदादांकडे होती, आता भाजपकडे आहे. अजितदादांना आव्हान निर्माण करण्यासाठी म्हणून मुरलीधर मोहोळांचं नाव पुढे करण्यात आलेलं आहे. ते मुळात कुस्तीगीर आहे. आता ते ऑलिम्पिक संघटनेमध्ये सुद्धा अजितदादांशी स्पर्धा करतायत, त्यांच्या विरोधात लढाई लढतायत. ते गरिबीतून वर आलेत, शंकाच नाही, गरिबीतून वर आलेत. ते म्हणाले की त्यांचे <clears throat> घरातले म्हणजे वडील होते का आजोबा कोणीतरी ज्या सहकारी बँकेमध्ये सामान्य शिपाई होते तिथून ते वर आले. पण वर आले त्याला खूप वर्ष झाली आणि वर इतके वर आलेले आहेत आता की थक्क व्हायला होतं ते त्यांचं कर्तृत्व बघून. खरोखर अतिशय यशस्वी उद्योजक आहेत ते राजकारणातले. पुण्यामध्ये चंद्रकांत दादांचं ऑफिस जे आहे ते लहान आहे तुलनेने. यांचं ऑफिस जे आहे मी आतून नाही बघितलं, पण बाहेर प्रचंड मोठं ऑफिस आहे, पॉश ऑफिस आहे. आणि त्यामध्ये लोक म्हणतात की 20-25 माणसं फुल टाईम तिथे कामाला लावलेली आहेत. आता हे नगरसेवक होते आणि तुम्हाला सांगतो की यांच्यावरती अगोदर गोपीनाथ मुंडेंचा आशीर्वाद होता. RSSच्या तालमीत तयार झाली, गोपीनाथ मुंडेंच्या सहवासात आले. आणि ते कशामुळे गोपीनाथ मुंडेंच्या सहवासात आले एकदम ते अनिल शिरोळे जे पूर्वी माजी खासदार आणि पुण्यामधले अतिशय जुने भाजपचे कार्यकर्ते नेते, त्यांचा मुलगा सिद्धार्थ आता आमदार आहे. शिरोळे हे फर्ग्युसन कॉलेजच्या जवळच त्यांचं निवासस्थान आहे, त्यांचे काही हॉटेल्स आहेत.
आणि त्या शिरोळेने त्यांच्यावरती वरदहस्त ठेवलं. शिरोळे आणि गोपीनाथ मुंडे यांची <clears throat> जवळचे संबंध. गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर मग हे देवाभाऊच्या जवळ आले, कारण आता कोणीतरी वरचा माणूस तुमचा जवळचा असायला लागला. आणि मग स्थायी समिती मिळाली त्यांना. स्थायी समिती मिळाल्यावरती कोणाकोणाचा कसा उत्कर्ष होतो, यशवंत जाधव बघा इथे मुंबईतले, किंवा राहुल शेवाळे बघा, त्यांची किती समृद्धी आहे त्यांची, ती तुम्ही बघा. तशी मुरलीधर मोहोळ हे सुद्धा समृद्ध झाले. आता समृद्ध विचाराने झाले का पैशाने झाले याचा तुम्ही विचार करा, पण समृद्ध झाले. आता नवी मुंबईचा एअरपोर्टचं उद्घाटन झालं, पंतप्रधान मोदी होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यावेळी त्यांनी मोहोळांनी मोदींची इतकी तारीफ केली, इतकी तारीफ केली की मग कशी चौथी अर्थव्यवस्था झाली, आता तिसरी अर्थव्यवस्था होणार आहे, गरिबांचं कसं कल्याण केलं, गरिबीतनं कसे बाहेर आले आणले. म्हणजे जे मोदी सांगतात की मी काय केलं 10 वर्षात, तेच तो पाढा सगळा पाठ करून, तोंड पाठ करून मोहोळांनी वाचून इतकी स्तुती केली की कदाचित मोदींना सुद्धा आतल्या म्हणजे संकोच झाला असेल, इतकी स्तुती केली बेफाट. भारतीय जनता पक्षाचं 2014 पासूनचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्वी कसं असायचं की आमच्या सरकारने अमुक गोष्ट केली, आमच्या राज्य सरकारने, भाजपच्या राज्य सरकारने हे केलं, भाजपच्या केंद्र सरकारने हे केलं. आज असं नाही बोलू सर, हे मोदींनी केलं. आज माझ्या नळाला पाणी आलं ते मोदींमुळे. आमच्या शाळेमध्ये मी गेलो, दरवाजे उघडले ते मोदींमुळे. पाऊस आला मोदींमुळे. दुष्काळ पडला विरोधकांमुळे. महापुरामध्ये घरं वाहून गेली विरोधकांमुळे. हे लक्षात ठेवा, हा सध्याचा फॉर्म्युला आहे आणि त्याप्रमाणे हे सगळं चालू आहे. आता तुम्हाला सांगतो, यांनी मुरलीधर मोहोळांनी काय खुलासा जो काय केला आहे तो केला आहे, तो काय करतील तो, पण त्यांच्या भोवतीचं संशयाचं धुकं मिटणार नाही. ज्याप्रमाणे हे पुण्यामधल्या प्राईम लोकॅलिटी हडप केल्या जात आहेत, हेच कलमाडींच्या काळात घडत होतं, कलमाडींच्या मालकीचं होतं जणू काय पुणे तेव्हा. हेच अजितदादांच्या काळामध्ये पुण्यातल्या टेकड्या साफ होऊन बिल्डरांचे धन व्हायला लागली, हे पुण्याने पाहिलेलं आहे. आणि आता जर असं होणार असेल तर त्याचा मुकाबला सर्वसामान्य जनता नक्कीच करेल. आता मी तुम्हाला सांगतो की मुरलीधर मोहोळांनी करोनाच्या काळात चांगलं काम केलं, ते अगदी मैदानात उतरले, लोकांना मदत केली, शंकाच नाही. काही गुण असल्याशिवाय माणूस पुढे पुढे होऊ जात नाही.
आणि 2009मध्ये आधी ते नगरसेवक झाले, 2009मध्ये विधानसभेला पराभूत झाले. 2012ला त्यांनी त्यांच्या पत्नीला संधी देण्यात आली विधानसभेसाठी. आता ही घराणेशाही नाही का भाजपची? काँग्रेसची घराणेशाही, उद्धव ठाकरेंची घराणेशाही, राज ठाकरेंची घराणेशाही, मग हे काय? हेही लक्षात घ्या तुम्ही. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की मग त्यांचा जो नगरसेवक आणि मग खासदार असा हा प्रवास झाला आणि आता वर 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 ते चाललेले आहेत. आता हा सगळा प्रवास सुरू असताना तुम्हाला सांगतो की मोहोळ यांची संपत्ती काय ते बघा तुम्ही. आता त्यांची प्रगती आहे, संपत्तीपेक्षा आपण प्रगती म्हणू. राजकारणामध्ये येऊ आल्यानंतर कसा उत्कर्ष साधला माणसाने, हे आता इतरांनी काय रोल मॉडेल म्हणून पाहायला पाहिजे आजच्या तरुणांनी, असं आपण म्हणूया. सोनं त्यांच्याकडे फक्त 29 लाख आहे. स्थावर मालमत्ता काय फार नाही, 19 कोटी आहे. बँकेतल्या ठेवी 66 लाख आहेत फक्त. वाहनं 22 लाखाची आहेत फक्त. शेअर्स जवळपास 3 कोटी 96 लाखाचे आहेत, काय फारसे नाही. एकूण 24 कोटींची फक्त मालमत्ता आहे त्यांची. मग कुठे कोथरूडला 5,000च्या वरचा स्क्वेअर फीटचा बंगला आहे त्यांचा. नंतर 450 चौरस फुटाच्या फ्लॅट ची एक फ्लॅट आहे, एक बंगला आहे, एक फ्लॅट आहे. नंतर मुळशीमध्ये मुठा गावात 16 गुंठे जमीन आहे. कासार आंबोळीला 27 गुंठे आहे, बुगावला 14 गुंठे जमीन आहे आणि वाई तालुक्यातील येरुली गावात 3.18 एकर जमीन त्यांची आहे. आता बघा, माणसांनी गरिबीतून स्ट्रगल करून कसा उत्कर्ष साधलेला आहे. आणि असं असताना या मोहोळ यांच्याविरुद्ध काय हे मोहोळ उठावा? rajushetty त्यांच्या विरोधात का बरसतायत? रोहित पवार का बरसतायत त्यांच्या विरोधात? आता हे लोक कितीही बरसले तरी बिहारमध्ये सध्या निवडणूक प्रचारासाठी गेलेले देवाभाऊ देवेंद्र फडणवीस आणि बिहारमध्ये जाऊन ते काय काय प्रचार करतायत, मी कसं महाराष्ट्रात केलं आहे, मोदींनी कसं सगळ्या देशात केलेलं आहे प्रगती, हे सांगतायत. आणि विरोधकांनी, काँग्रेसनी, उद्धव ठाकरे, शरद पवार सगळ्यांनी केवळ भ्रष्टाचार केला असं सांगतायत, केवळ जमिनीचे घोटाळे केले असं सांगतात. ह्या जमिनी जे घोटाळे करणारे, जे रिअल इस्टेटमध्ये घोटाळे करणारे, आदर्श घोटाळे करणारे अशोक चव्हाण त्यांच्याकडे आता आहे. अजितदादा पवारांनी सिंचनाचे घोटाळे केलेले हे त्यांच्या शेजारी आहेत. महाराष्ट्र सदन घोटाळा करण्याचा आरोप असून मग तुरुंगात जाऊन आले छगन भुजबळ त्यांच्याबरोबर आहे.
अनेक घोटाळे केल्याचा आरोप असलेले hasanmushrif त्यांच्याबरोबर आहेत आणि आता मुरलीधर मोहोळ तर त्यांच्या पक्षातच आहेत. जेव्हा एखादा माणूस पुण्याचा, महाराष्ट्राचा, देशाचा उद्धार करू पाहतो तेव्हा त्यांच्यावरती असे आरोप होतातच आणि होणारच असं देवाभाऊ म्हणतील, ते म्हणतीलच असं. आणि मी बघतो काय करायचं ते म्हणून, आणि मग त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा ते त्यांना माहिती आहे. कारण खुद्द मुरलीधर मोहोळ यांनी एका सभेमध्ये काही महिन्यांपूर्वी झाली पुण्यात सभा, त्या ठिकाणी फडणवीस व्यासपीठावरती होते, चंद्रकांत दादा व्यासपीठावर होते आणि त्यांची तोंड भरून स्तुती केली. ते म्हणाले, मी मंत्री कसा झालो तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडचे एक नेते म्हणजे फडणवीस असे कौतुकाने म्हणायचे, ते काही बोलत नाही, त्यांनी एकदम करून टाकतं, त्यांनी कसं म्हणजे मला कशा चान्स दिला बघा त्यांनी, असं ते म्हणाले. मग ते म्हणाले की मी सहकार खातं माझ्याकडे आल्यानंतर माझ्याकडे त्यांनी साखर कारखाना सहकार सम्राट माझ्याकडे पाठवायला लागले आणि हे सगळं फडणवीसांमुळे. महाराष्ट्रात कुठलीही गोष्ट असेल तर ते फडणवीस करतात, देवाभाऊ करतात आणि काही बोलत नाहीत ते काही, असं ते इतक्या कौतुकाने म्हणाले की फडणवीस हे जणू त्यांच्या दृष्टीने ईश्वरच आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे की मोदी हे विष्णूचे अवतार आहेत असं भाजपचेच एक प्रवक्ते म्हणाले. आणि अमित शहा हे लक्ष ठेवून असतात प्रत्येक कामावरती, असंही कौतुक मुरलीधर मोहोळांनी केलं. मुरलीधर असं नाव असल्यामुळे पावा वाजवणं हे त्यांचं कामच आहे आणि त्याप्रमाणे त्यांचं बासरी वादन, मुरली वादन हे सुरू असतं. बजाव बजाव मुरली असं आपल्याला म्हणायचं कारण असते, ते मुरली वाजवत असतात. त्यामुळे या सगळ्या संकटातून ते पार होतील. हे आरोप झाले आता या मी तुम्हाला, मला खात्री आहे की माझा काहीच संबंध नाही याच्याशी. jainboarding कुठे मला माहिती नाही, त्याला काय परवानगी मिळाल्या, काय झालं, काय कोण गोखले कन्स्ट्रक्शन, काय दुसरं काय बाकी बडेकर गुर, मला काही माहिती नाही असं म्हणतील सुद्धा मोहोळ किंवा त्यांचे समर्थक. बघूया काय होतं ते. पुण्यामध्ये हे मोहोळ का उठलं आहे ते तुम्हाला माहिती व्हावं म्हणून हे मी सांगितलं. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून. धन्यवाद.